जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या संकल्पनेतून स्वावलंबी नाशिक अंतर्गत दिव्यांग तपासणी शिबिर UDID प्रमाणपत्र मिळवण्यासाठी व शासकीय योजनांसाठी उपयोगी आहे, असं प्रतिपादन जिल्हा शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी केले. दिव्यांग प्राथमिक तपासणी शिबिर कार्यक्रम प्रसंगी मार्गदर्शन करताना शिंदे बोलत होते. कसबे वणी येथील खंडेराव महाराज मंदिर सभागृहात तालुकास्तरीय दिव्यांग प्राथमिक तपासणी शिबिराच्या दुसऱ्या टप्प्याचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात वणी परिसरातील सुमारे 290 दिव्यांग उपस्थित होते. या शिबिरासाठी सिव्हिल हॉस्पिटलचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, वणीचे उपसरपंच विलास कड, जिल्हा परिषद नाशिक येथील डॉक्टर संदीप सूर्यवंशी, गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे, सहाय्यक गटविकास अधिकारी भारत वेंदे, गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर युवराज देवरे, बाल विकास प्रकल्प अधिकारी राकेश कोकणी, डॉक्टर कल्पेश चोपडे, शिक्षण विस्तार अधिकारी चंद्रकांत गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिरात अंशतः अंध, अध्ययनक्षम, अस्थिव्यंग, कंपवात, कर्णबधीर, पूर्णतः अंध, अंशतः अंध, हिमोग्लोबिन कमतरता, हातापायातील स्नायू कमजोर, स्वमग्न, स्नायूंची विकृती, शारीरिक वाढ कमी, वाचा दोष, रक्ताची कमतरता, बहुविकलांगता, बौद्धिक अक्षम, मज्जा संस्थांचे तीव्र आजार, मानसिक आजार, मेंदूचा पक्षाघात, रक्तस्राव अधिक, बरी झालेली कुष्ठरोगी आदी प्रकारतील संदर्भित दिव्यांग बांधवांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. नोंदणी झालेले व त्यापैकी UDID प्रमाणपत्रासाठी पात्र संख्या अशी: कर्णदोष 37 पैकी 11, बौद्धिक दिव्यांग 43 पैकी 39, अस्थिरोग दिव्यांग 150 पैकी 93, नेत्रविकार 60 पैकी 26, बौद्धिक दिव्यांग असे 290 दिव्यांग नोंदणीपैकी 190 दिव्यांग UDID दिव्यांग प्रमाणपत्रासाठी पात्र ठरले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी तसेच UDID दिव्यांग कार्ड रजिस्ट्रेशनसाठी ग्रामपंचायतचे कर्मचारी, समग्र शिक्षा समावेशित शिक्षण विभाग, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, अंगणवाडी ताई, आशा वर्कर आदींनी परिश्रम घेतले. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, नाशिक.
सर जे म्हणते याच्यात अजून इम्प्रुव्हमेंट करण्यासारखे बरेच स्कोप आहे. हा कॅम्प घेण्यासाठी माझं जे आग्रहाचं म्हणजे जे आमचं डिस्कशन झालं बेसिकली, त्याच्यामध्ये लहान मुलं याच्यातनं स्किप होतात. आपण युजली बघतो की मॅक्झिमम लोक डिसॅबिलिटी सर्टिफिकेट नोकरीला लागायच्या वेळेस काढतात. तोपर्यंत त्यांना जे बेनिफिट लहानपणापासून मिळायला पाहिजे होते त्याच्यापासून ते वंचित राहतात.
युजली आपलं समीकरण फिक्स झालेलं आहे. आपल्याला बेनिफिट म्हणजे नोकरी आणि डिझॅबिलिटी सर्टिफिकेट या दोनच गोष्टी कळतात. पण शिक्षणादरम्यान त्यांनाही भरपूर स्कीम आहे, वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटचे त्यांना लाभ मिळू शकतात. हे ते सगळे मिस आउट व्हायला नको म्हणून त्याच्या मागे हा आमचा कन्सेप्ट होता की why not to approach at the field. आणि फील्डमध्ये प्रायमरी स्क्रीनिंग करून आपण स्क्रीनिंग केल्यानंतर जे लाभार्थी जेन्युइन आहेत, UDID card ज्यांचं आपण जनरेट करून त्यांना भविष्यामध्ये आपण गव्हर्नमेंटच्या सगळ्या विविध स्कीम त्यांना आपण मदत करून देऊ शकतो.